हॅलो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आहे Varsha Lahare. आज आपण बघणार आहोत की Skin type कोणते आहेत, किती आहेत आणि ते ओळखायचे कसे. तर फर्स्ट आहे अमेरिकन अकॅडमी ऑफ डर्मेटॉलॉजीनुसार त्वचेचे 5 प्रकार पडतात. त्यामध्ये ते कुठले आहेत तर dry skin, oily skin, sensitive skin, normal skin आणि कॉम्बिनेशन स्किन हे 5 मुख्य प्रकार आहेत. मग आता हे ओळखायचे कसे? तर फर्स्ट आहे ड्राय स्किन. ड्राय स्किनमध्ये पाण्याची कमतरता असते, चेहरा डल, डॅमेज आणि सुकलेला दिसतो. ओपन पोर्स विजिबल नसतात. शक्यतो ड्राय स्किनवर पिंपल्स येण्याचं प्रमाण फार कमी असतं. चेहऱ्यावर सुरकुत्या दिसतात, त्याला आपण ड्राय स्किन म्हणतो किंवा अशा प्रकारे आपण ड्राय स्किन जे आहे ते ओळखू शकतो. तर सेकंड आहे ऑइली स्किन. आता ऑइली स्किनमध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे चेहरा ग्लो करतो किंवा चमकतो. ओपन पोर्स असतात. ऑइलचे प्रमाण जास्त असल्यामुळे पिंपल्स येण्याचे प्रमाण जास्त असते, परंतु स्किन ही सॉफ्ट असते. अशा स्किनला ऑइली स्किन असं म्हणतात किंवा अशा प्रकारे आपण ऑइली स्किन जी आहे ती ओळखू शकतो. Then आहे सेन्सिटिव्ह स्किन. सेन्सिटिव्ह स्किनमध्ये तेलकट किंवा कोरडी दोन्ही प्रकार असतात. उन्हामध्ये गेल्यावर अशी स्किन लाल होते. अशा त्वचेवर पिंपल्स, रॅशेस, डार्क स्पॉट असे प्रॉब्लेम्स दिसतात. कोणतेही रासायनिक उत्पादन वापरल्यास अशा स्किनवर साईड इफेक्ट्स होण्याचे प्रमाण खूप जास्त असते. स्किनचा पोत हा खूप पातळ असतो. काही केसेसमध्ये स्किन डिसऑर्डरसुद्धा होतात. शरीरातील ॲसिड अल्कलाईन बॅलन्स कमी जास्त झाला तर त्याचा परिणाम स्किनवर दिसतो. तसेच ऋतू, प्रदूषण, धूळ इत्यादीचा सेन्सिटिव्ह स्किनवर आपल्याला परिणाम जो आहे तो दिसून येतो. म्हणजे सेन्सिटिव्ह स्किनवर कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट जर आपण यूज केलं तर त्याचं लगेच त्यांना रिॲक्शन होत असतं. अशा प्रकारे आपण जे आहे सेन्सिटिव्ह स्किन ओळखू शकतो. Then आहे नॉर्मल स्किन. नॉर्मल स्किन ही जास्त ड्राय पण नसते आणि ऑइली पण नसते. स्किन खूप सॉफ्ट असते, स्वच्छ असते. अशा प्रकारच्या त्वचेला आपण जास्त ब्युटी प्रोडक्टची ट्रीटमेंटची पण गरज नसते आणि या त्वचेच्या संबंधित समस्या पण ह्या खूप कमी असतात. त्यात then आहे कॉम्बिनेशन स्किन. आता कॉम्बिनेशन स्किनमध्ये ड्राय आणि ऑइली दोन्ही प्रकार दिसतात. म्हणजे चेहऱ्याचा काही भाग हा ऑइली.